नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटकीपट तयार होणारा असा स्नॅक्सचा प्रकार पाहणार आहोत. बघूनच तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण काय बनवत आहोत. तर आज आपण बनवतोय मस्त असा चटपटीत कुरकुरीत चना कोळीवाडा. आणि हा बनवायला ना अजिबात जास्त वेळ लागत नाही. मोजून म्हणाल ना एक पाच मिनिटांमध्ये तयार होणारा हा स्नॅक्स आहे. आणि हा जो चना कोळीवाडा आहे ना हा आपण अजिबात याला वाफ न देता म्हणजे कुकरची शिटी न काढता हा तयार करणार आहोत. त्यामुळे आपल्याला अजिबात जास्त वेळ बनवायला लागत नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर चना कोळीवाडा बनविण्यासाठी इथे मी साधारणतः अडीचशे ग्रॅम एवढे हे चणे घेतलेले आहे, काबुली चणे घेतलेले आहे. तर रात्रीच मी हे छान भिजवून घेतलेले आहे. चणेसुद्धा छान व्यवस्थित भिजले गेलेले आहे. आता हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि लगेचच पुढील तयारी करून घेऊया. घरात कधी छोटी मोठी अशी पार्टी असेल ना तर त्यामध्ये हा स्नॅक जरूर ठेवा. अगदी काही मिनिटात फस्त होणार आहे, बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, खायला अतिशय चटपटीत हा स्नॅक्स आहे. तर हा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्या एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि घरातले अगदी साधे सिंपल म्हणजे बेसिक मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तर सगळ्यात अगोदर ना याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यावे लागणार आहे. तर एक चमचाभर इथे मी लसूण अद्रकची पेस्ट घातलेली आहे. एक चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा छान हातावरती क्रश करून घेऊया आणि त्यानंतर घरातले काही मसालेसुद्धा टाकून घेऊया. त्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. सोबतच इथे मी अगदी पाव चमचा इथे हळद पावडर घातलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे पाव चमचा. आता ह्या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही किती तिखट खात असाल त्यानुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि हा अजूनच छान चटपटीत याला फ्लेवर यावा ना याकरता मी पाव चमचाभर एवढा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला थोडासा कमी किंवा जास्त झाला ना काहीच हरकत नाही. पाव चमचा आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सगळे जिन्नस हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपल्याला छान एकजीव करून झाल्याच्या नंतर हे एक पाच ते दहा मिनिटांसाठी ना मॅरिनेट होण्यासाठी म्हणजे मुरण्यासाठी आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता बऱ्याचदा आपण हा चना कोळीवाडा जेव्हा खातो ना हा रंगाने थोडासा लाल असतो, तर त्यासाठी इथे मी अगदी दोन ते तीन थेंब ना लाल रंग वापरलेला आहे. आता हा टाकणं पूर्णपणे पर्यायी आहे, असेल तर टाका, नसेल तर काहीच हरकत नाही. टाकल्यामुळे थोडासा छान असा रंग येतो बस, बाकी काही नाही. तर हे पहा इथे रंग टाकून घेतलेला आहे, रंगही छान आलेला आहे. त्यानंतर ना यामध्ये घालण्यासाठी काही लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. तर हा जो लसूण आहे ना आपल्याला थोडासा ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे फोडून घ्यायचा आहे, म्हणजे तळत असताना अजिबात हा अंगावर उडणार नाही. आणि एक चार हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे.
तर एक दहा ते पंधरा मिनटं इथे झालेलं आहे, मिश्रण छान असं मॅरिनेट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, ज्यामुळे आपला चना कोळीवाडा आहे ना छान असा क्रिस्पी कुरकुरीत होणार आहे. तर जो पोहे खाण्याचा चमचा आहे ना त्याने मी हे मोजून पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, त्याला बरोबर आपल्याला चार चमचे जे बेसन पीठ आहे ते घालायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला जरासुद्धा पाणी वापरायचं नाही. जे बेसन पीठ आणि जे कॉर्नफ्लॉवर आहे ना हे फक्त आपल्याला ह्या चण्यांमध्ये छान व्यवस्थित घोळवून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करताना सुद्धा अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाही. म्हणजे जे पीठ आहे ना त्याचं कोटिंग जे आहे ना फक्त चण्यांना व्यवस्थित बसलं पाहिजे, एवढंच आपल्याला हे यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. आता कृतीमध्ये तुम्हाला इथे दिसतच असेल मी ज्या पद्धतीने हे जे मिक्स करत आहे ना असंच तुम्हाला सुद्धा मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अजिबात पाणी लागणार नाही, कारण आपण हे जे चणे आहे ना जे आपण अगोदर सगळे मसाले टाकून आणि जे लसूण अद्रक पेस्ट टाकून हे मॅरिनेट केलेलं होतं ना तेवढ्याच ओलाव्यामध्ये तेवढ्याच पिठामध्ये आपल्याला हे छान असे घोळवून घ्यायचं आहे. तर हे पहा अगदी छान व्यवस्थित पिठाचं कोटिंग ह्या चण्यांना बसलेलं आहे. तर हे पहा यामध्ये मी जरासुद्धा पाणी वापरलेलं नाही, अगदी असंच कोटिंग ह्या चण्यांना बसलं पाहिजे. आता ह्यामध्ये हे जे चणे आहे ना जर तुम्हाला जास्त ओलसर असे वाटत असेल ना तर यामध्ये तुम्ही थोडंसं बेसन पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर मिक्स करू शकता. फक्त हे मिश्रण आपल्याला थोडंसं कोरडं ठेवायचं आहे, ओलसर ठेवायचं नाही, ह्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अगदी व्यवस्थित असं हे कोटिंग बसलेलं आहे आणि रंग तर अगदी अप्रतिम आलेला आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण हा चना कोळीवाडा खातो ना तो मस्त असा हा लालसर दिसतो, अगदी बघून लगेच खाण्याची इच्छा होते. तर अगदी सेम तसाच आपण हा चना कोळीवाडा बनवतोय. परंतु हा जो चना कोळीवाडा आहे ना बरेच जण वाफवून घेतात, म्हणजे कुकरची एक शिटी काढता आणि त्यानंतर असं मॅरिनेट करून तळतात. परंतु ही अगदी साधी सिंपल सोपी पद्धती आहे आणि तुम्ही तसाही केला तरीही चालेल, परंतु ही अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी छान कुरकुरीत तयार होतो. आणि तळत असताना तेलाचे जे टेम्परेचर आहे हे आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे, जास्त कडकडीत ठेवायचं नाही, नाहीतर हे कुरकुरीत होणार नाही आणि आतून सुद्धा व्यवस्थित तळले जाणार नाही. कमीही ठेवायचं नाही, कमी जर ठेवलं तर अगदी जास्त आपले हे तेलकट होणार आहे. तर मस्त असे हे कुरकुरीत व्हायला लागलेले आहे. अर्धे तळले गेले की त्यामध्ये आपल्याला जो फोडून घेतलेला लसूण होता ना तो टाकायचा आहे. अगदी सुरुवातीला घातला तर लसूण जास्त तळला जाईल किंवा रंगाने काळपट होईल, त्यामुळे अर्धे तळले गेले की त्यानंतरच यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूणसुद्धा छान असा क्रिस्पी कुरकुरीत झाला की त्यानंतर अगदी सगळ्यात शेवटी म्हणजे जेव्हा आपण हे काढून घेणार असू ना त्यावेळेला ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. तर हे पहा अगदी छान कुरकुरीत झालेले आहे आणि जरासुद्धा हे तेलकट झालेले नाही, तुम्हाला इथे दिसतच असेल.
आणि जेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने जर तुम्ही हे चना कोळीवाडा बनवाल ना, हे बऱ्याच काळापर्यंत कुरकुरीत राहतात. तर आता सेम पद्धतीने इथे आपण जे काबुली चणे आहे ना ते वापरलेले आहे. सेम तुम्ही इथे शेंगदाणे भिजवून सेम हीच प्रोसेस फॉलो करून सुद्धा तुम्ही मस्त असे चटपटीत शेंगदाण्याचे सुद्धा बनवू शकता, ते सुद्धा खायला अप्रतिम लागतात. तर हे पहा, दुसरी ही बॅच आपली या ठिकाणी तळून झालेली आहे. मस्त लागतात, नक्की ट्राय करून पहा. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आहे. झटकीपट तयार होणार आहे आणि तळायला म्हणाल ना साधारणतः तीन ते चार मिनिटं एवढा वेळ लागलेला आहे. तर मोजून म्हणाल तर एक पाच ते सहा मिनिटाची रेसिपी आहे आणि घरच्यांना तर खूपच आवडणारी आहे. तर आता इथे तुम्हाला दाखवते, हा अजिबात कुठेही तेलकट झालेला नाही आणि वरचं जे आवरण आहे ना ते सुद्धा अगदी कुरकुरीत झालेलं आहे. हे पहा, मस्त हा चना कोळीवाडा इथे आपला तयार झालेला आहे. आता हा तुम्ही असाचही खाऊ शकता किंवा जर तुम्हाला याला अजूनच छान चटपटीत बनवायचं असेल किंवा याला चाय चायनीज फ्लेवर द्यायचा असेल ना तर याला मस्त असा चायनीज तडका देऊन सुद्धा खाऊ शकता किंवा नुसतेच असे खाल्ले ना तरीही हे खूपच छान लागतात. आता याला थोडंसं अजून चटपटीत बनवूया. तर यावरतून आपल्याला थोडासा चाट मसाला घालायचा आहे. तर साधारणतः एक पाव चमच्याच्या आसपास यामध्ये चाट मसाला घालूया आणि त्यानंतर थोडीशी इथे लाल मिरची पावडर घालूया आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि थोडं आपल्याला यामध्ये बारीक कापलेला जी कांद्याची पात असते ना ही टाकायची आहे, त्यामुळे अजूनच छान लागणार आहे. आता पुन्हा एकदा आपण हलक्या हाताने हे सगळे जिन्नस एकजीव करून घेऊया आणि तयार आहे आपला मस्त असा चटपटीत चना कोळीवाडा. तर ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ना ते कळवायला मला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही रेसिपी जर तुम्हाला जर एक लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.